अयांश अतुलजींना काम पाहायला सांगतो. आता पुढे. अतुलजींनी होकार दिला आणि अयांश आपल्या कॅबिनकडे गेला. तो जाणार इतक्यात सुबोधजी अखेर बोलले, अयांश, तब्येत ठीक आहे? त्याने पलटून एक नजर त्यांच्या दिशेने पाहिले आणि निघून गेला. त्यावर त्यांनी थोड्या रागीट आणि कठोर आवाजात विचारले, उत्तर देणं गरजेचं वाटत नाही का? तुमच्यासारखं जेव्हा माझ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः देऊ शकाल तेव्हाच माझ्याकडून अपेक्षा ठेवा. एवढं बोलून तो तिथून वेगाने निघून गेला. सुबोधजींच्या डोळ्यात एक प्रकारची पाषाणी शांतता भरली. ते गप्प बसले. कामात लक्ष लावण्याचा प्रयत्न करत होते, पण विचार थांबत नव्हते. रेयांश कुठेतरी जात होता. शालिनीजींची नजर त्याच्यावर पडताच त्यांनी विचारलं, कुठे चाललास? मॉम, तुम्हाला काहीच माहिती नसतं, म्हणूनच विचारायचंच नाही. जाताना अडवू नका, तो त्रासिक स्वरात म्हणाला. त्याचा लहेजा ऐकून शालिनीजी म्हणाल्या, रेयांश, हे काय बोलायचं तंत्र आहे? मुलगा मोठा झालाय, पण अक्कल अजून आली नाही. I am sorry mother India, आता जाऊ? रेयांशने चिडून उत्तर दिलं आणि बाहेर पडू लागला. दरवाजाकडे जात असताना त्याने सुबोधजींना पाहिलं, जे कठोर नजरेने त्याच्याकडे पाहत होते. I am sorry mom, एवढं बोलून तो निघून गेला. सुबोधजीही मग गप्प राहून थेट त्यांच्या खोलीत निघून गेले. शालिनीजी त्यांच्या मागोमाग खोलीत आल्या आणि त्यांच्यासमोर पाणी ठेवलं. सुबोधजी काहीच न बोलता शांत बसले होते. मग त्या हळू आवाजात म्हणाल्या, आ, लवकर परत आलात? तब्येत ठीक आहे? ते तिच्याकडे वळले. डोळ्यात प्रचंड राग होता. हे पाहून त्या घाबरून नजर खाली झुकवू लागल्या. पण त्याचवेळी सुबोधजींनी त्यांचा चेहरा पकडला आणि त्यांच्याकडे पाहत दात ओठ खात म्हणाले, तुमच्या अश्रूंचा उपयोग करून इतक्या चांगल्या प्रकारे तुम्ही आपल्या मुलाला आपल्या बाजूने वळवलं आहे की आता तो माझ्याशी बोलायलाही तयार नाही. महानतेचा आव आणायची सवय आहे ना तुम्हाला? खोटं बोलणं सोपं वाटतं ना? मग त्याला समजावलं का नाही? शालिनीजी त्यांच्या रागाने थरथरत होत्या. सुबोधजींनी एक झटका देत त्यांचा चेहरा सोडला आणि मागे वळून उभे राहिले. शालिनीजी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत म्हणाल्या, एकदा ऐकून तरी घ्या, मी चुकीची नाही. तुमची खरी बाजू मी पाहून घेतली आहे शालू. आता माझ्या डोळ्यासमोरून निघून जा. सुबोधजींनी संताप आवरण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा ते पुन्हा वळले तेव्हा शालिनीजी अजून तिथेच उभ्या होत्या. ते पाहून ते आणखीनच चिडले. त्यांच्या हाताला घट्ट पकडत दात ओठ खात म्हणाले, समजत नाही ना तुम्हाला? त्या शांत उभ्या राहिल्या. ते पाहून त्याने चिडून त्यांना जोरात सोडून दिलं. त्या गप्प राहून नजर झुकवून उभ्या होत्या. त्याचवेळी खोलेबाहेरून तन्वी आत आली. तिला माहीतच नव्हतं की सुबोधजी आले आहेत. ती आत आली आणि लगेचच तिच्या डोळ्यात संताप दाटून आला. आई! तिने शालिनीजींना हाक मारली तेव्हा त्या भानावर आल्या. त्या हसत टेबलवरची ट्रे उचलत म्हणाल्या, हो, दुपारच्या जेवणासाठी काय करायचं ते सांगते, चल. त्या हसत पुढे निघून गेल्या. पण सुबोधजींच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तन्वीला समजलं होतं की इथे काहीतरी वाईट घडलं आहे. तिने शालिनीजींकडे पाहत सुबोधजींना ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाली, आई, तुम्हाला काहीच समजत नाही. ज्या लोकांना तुमची किंमत नाही त्यांची तुम्ही काळजीसुद्धा करू नका. शालिनीजींनी तिचा हात पकडला आणि तिच्याकडे कटाक्ष टाकत तिला बाहेर घेऊन गेल्या. बाहेर आल्यावर तन्वीने तोंड वेंगाळत म्हणाली, आई असं थोडंच असतं. ठीक आहे, चल माझ्यासोबत. तन्वीने समोर पाहिलं. अयांश सोफ्यावर बसून लॅपटॉपवर एकटक नजर लावून कामात मग्न होता. तन्वी बेडवर बसली आणि म्हणाली, एक विचारू का? हां. अयांशने नजर अजूनही लॅपटॉपवरच ठेवली. तुमच्या वडिलांच्या रागावर काही रामबाण उपाय आहे का? तन्वीने नाराज चेहऱ्याने विचारलं. तेव्हाच अयांशने तिच्याकडे थोडा रागीट कटाक्ष टाकला आणि ती लगेच जीभ चावून म्हणाली, अच्छा बाबा, सॉरी, चूक झाली. अयांश पुन्हा लॅपटॉपकडे बघत म्हणाला, अमायरा आणि राजीवच्या साखरपुड्याचं ठरलं का? अरे हो, आठवडाभरातच आहे, तन्वी उत्साहाने म्हणाली आणि लगेचच विचारलं, यार अयांश, हा राजीव तुला कसा वाटतो? हां ठीक आहे, मी जवळजवळ सगळी माहिती घेतली आहे, काही चुकीचं असं वाटलं नाही. वा, खूपच फास्ट आहेस. तन्वीने बेडवर एक उशी टेकवत पोटाच्या वर उलटून झोपत विचारलं, एक गोष्ट समजली नाही. काय? अयांशने एक नजर तिच्याकडे टाकली. राजीव म्हणतो की त्याला अमायरा पहिल्या नजरेतच आवडली, पण हे किती अजब आहे ना? म्हणजे पहिल्या नजरेतच कोणीतरी कसं आवडू शकतं? अयांशने शांत स्वरात उत्तर दिलं, सगळेच पहिल्या नजरेत आवडत नाहीत, पण काही लोक वेगळे वाटतात. त्यांना पाहून असं वाटतं की ते कधीच वाटलं नव्हतं. अशा लोकांसोबतची पहिली भेटही अविस्मरणीय ठरते आणि हळूहळू ती व्यक्ती मनात घर करते आणि ते कधी प्रेम बनतं कळतही नाही. अयांशच्या या बोलण्यावर तन्वी काही क्षण स्तब्ध झाली. त्याच्या या शब्दांमुळे तिच्या मनात त्यांच्या पहिल्या भेटीच्या आठवणी उमटू लागल्या. तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तर तू खूपच धोकादायक आहेस यार, ती त्याच्याकडे पाहून म्हणाली. काय झालं? अयांश लॅपटॉपकडे नजर लावून विचारलं. इतक्या खोल आणि जबरदस्त गोष्टी बोलतोस, उफ, तुझ्या बोलण्यानेच मला करंट बसेल. तन्वीने स्वतःला मिठी मारत गोंडस चेहरा केला. ते पाहून अयांश हसला. प्रश्न तुझाच होता म्हणून उत्तर दिलं. हो, पण ही प्रथम दर्शनी प्रेमची भावना नेमकी काय असते? तन्वीने विचारलं. अयांशने हसत म्हटलं, हृदयाची धडधड तर असतेच. प्रेम केव्हा होतं ते कळत नाही, पण कधी कधी ते आयुष्यभरासाठी होतं. मग आजकालचं प्रेम तर फक्त टाइमपास आहे. तन्वीने जांभई देत डोळे मिटले. अयांश तिच्याकडे पाहत बसला. उलझून जातो, ना सांगू शकतो ना सहन करू शकतो. प्रेमाचं दुःख वेगळंच असतं. जेव्हा ती आठवण येते, तुझं असणं प्रेम आहे, तुझ्यात हरवणं प्रेम आहे, पहिल्या भेटीतच डोळ्यांनी तुला निवडणं प्रेम आहे. पहाटेची पहिलीच वेळ होती. नेहमीप्रमाणे शालिनीताईंचे डोळे उघडले. त्या पलंगावरून उठल्या आणि खाली उतरल्या. नजर आराम खुर्चीवर बसलेल्या सुबोधजींवर पडली आणि त्या क्षणभर गडबडल्या. त्यांचा हात डोक्यावर होता. यावरूनच त्यांना काही चिंता भेडसावत असल्याचे स्पष्ट झाले.
बहुधा ते रात्री व्यवस्थित झोपू शकले नव्हते. स्नान करून त्या खोलीबाहेर आल्या. अजून पहाटेच असल्याने संपूर्ण घर शांत होते. स्वयंपाकघरात येताच शालिनीताईंनी आधी चहा बनवायला घेतला. रोज त्या प्रथम पूजा करत, पण आज त्या आधीच या कामाला लागल्या. चहा तयार होताच त्यांनी कपात ओतला आणि नजर फिरवली. अजून कोणताही नोकर उठला नव्हता. शेवटी अजून साडेचारही वाजले नव्हते. आराम खुर्चीवर बसलेल्या सुबोधजींच्या मनात पुन्हा अयांशच्या वागणुकीबद्दल विचार येत होते. त्यामुळे ते अस्वस्थ होते. पावलांचा आवाज ऐकून त्यांना समजले की शालिनीताईच असतील, पण त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, डोळे उघडले नाहीत. त्यांच्या खुर्ची शेजारी असलेल्या लहानशा टेबलावर कप ठेवत शालिनीताई म्हणाल्या, चहा. सुबोधजींनी डोळे उघडले. चहाचा कप हातात घेतला, पण नजर मात्र कपातच होती. त्यांच्या या वागण्याने शालिनीताईंना खुपले, पण आता त्यांची सवय झाली होती म्हणून चेहऱ्यावर कोणताही भाव न आणता त्या गप्प बसल्या. त्यांनी सुबोधजींच्या कपाटातून त्यांचे कपडे काढून इस्त्री करायला घेतले. हे नाते समजून घेत होते की फक्त नावापुरते होते, हेच प्रश्न मनात येत राहिले. सुबोधजींनी चहा संपवल्यावर तो कप परत टेबलावर ठेवला. काहीसा हलकं वाटलं होतं. शालिनीताईंनी सगळं आवरलं आणि त्या खोलीतून बाहेर निघून गेल्या. सुबोधजी उठले. इस्त्री टेबलवर ठेवलेली शर्ट हाताने स्पर्श केली. क्षणभर उचलली आणि पुन्हा तसेच ठेवली. ते भावनाशून्य झाले. दरम्यान अयांश ऑफिसला जाण्यासाठी खाली आला. रेयांशवर नजर पडताच त्याने त्याला कठोर नजरेने पाहिले आणि पुढे निघून गेला. खाली आजी बसलेल्या होत्या. त्यांच्यासोबत तन्वी आणि शालिनीताई होत्या. अयांशने आई आणि दादीशी थोडं बोलून घेतलं आणि निघून जायला लागला. अरे, तन्वी काही बोलणार होती पण थांबली. ती पटकन पुढे आली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. अयांश गोंधळून तिच्याकडे पाहू लागला. तेव्हा ती हलकेच मान हलवून त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या शर्टचा मागचा कॉलर व्यवस्थित करत म्हणाली, अरे बुद्धू, एवढे मोठे होऊन साधा कॉलरही नीट घालता येत नाही तुला. तन्वी हसत त्याच्यापासून लांब झाली. अयांश हलकं हसला आणि धन्यवाद म्हणून निघून गेला. पण तन्वीची नजर अजूनही त्याच्याकडेच होती. अमायराच्या साखरपुड्याला फक्त चार दिवस उरले होते. त्यामुळे सिंहसदनमध्ये तयारी सुरू झाली होती. आधी ती या नात्याबद्दल साशंक होती, पण आता तिला थोडं हलकं वाटत होतं. तन्वीचं नातं शालिनीताईंशीच नव्हे तर अमायराशी अधिक घट्ट होत चाललं होतं. दिवसभर दोघे एकत्र असायच्या. मग शालिनीताई आणि उर्मिलाताईंसोबत का असेना? रात्री शालिनीताईंनी अमायराच्या खोलीत दुधाचा ग्लास ठेवला आणि म्हणाल्या, हे घे, पिऊन टाक. मोठी मम्मा, अमायराने लाडीक तक्रार केली. त्यावर शालिनीताईंनी स्वतःच तो ग्लास उचलला आणि तिच्या तोंडासमोर धरला. हे पी, नंतर मागितलंच तरीही नाही मिळणार. हे ऐकून अमायराच्या चेहऱ्यावर भावुकता उमटली आणि तिने पटकन दूध संपवलं. शालिनीताई समाधानाने हसल्या. माझी गोड मुलगी, बघ इथे तुझे मोठे पप्पा जसे वागतात त्याकडे दुर्लक्ष कर. राजीवजींचं संपूर्ण कुटुंब खूप चांगलं आहे, त्यामुळे तिथे सगळ्यांमध्ये मिसळून राहा. कुटुंबाची साथ कधीही सोडायची नसते. शालिनीताईंच्या या बोलण्यावर अमायराने हसून मान हलवली आणि म्हणाली, मोठी मम्मा, तुम्ही तर आतापासूनच मला पाठवायची घाई करताय. मला अजून इतक्यात लग्न करायचं नाही. योग्य वयापेक्षा योग्य जोडीदार निवडणं जास्त महत्त्वाचं असतं.
तू नाही म्हणालीस तरी तुझे मोठे पप्पा संपूर्ण भारतातच नाही तर परदेशांतूनही स्थळं शोधत राहतील. राजीवला आपण जितकं ओळखतो तो खूप चांगला आहे. मग आता वयाच्या मागे का लागायचं? योग्य वय कोणतं हे नक्की सांगता येणार नाही, पण ज्याच्यासोबत लग्न होतंय तो योग्य व्यक्ती आहे हे नक्की. शालिनी ताईंच्या या बोलण्यावर अमायराने हसत मान डोलावली. तिच्याही मनात आलं, राजीवला अजून थोडं ओळखायचं आहे, पण तो चांगला माणूस आहे हे नक्की. शालिनी ताई उठून बाहेर जाणार इतक्यात सौरवीताई आत आल्या. वहिनी, साखरपुड्यासाठी अंगठी आणि काही दागिने घ्यायचे असतील ना? अगं त्यात विचारायचं काय? जर तू जाणार असशील तर अमायराला घेऊन जा आणि आवडेल ते घे. नसेल जमलं तर मी सरळ ज्वेलरला घरी बोलावते. शालिनीजीने नेहमीप्रमाणे अत्यंत सौम्य स्वरात सांगितले. सौरवीजीने विचार केला की बाहेर गेल्यास त्या जाणार नाहीत, म्हणून म्हणाल्या, अं ज्वेलरला घरीच बोलवा. तुम्ही आणि आईजी दोघेही असाल तर घरातच ठीक आहे. हे ऐकून शालिनीजी थोड्या आश्चर्यचकित झाल्या, पण हलकंसं हसत निघून गेल्या. अयांश ऑफिसमध्ये पोहोचला. तिथे त्याच्या कामाची चर्चा होती. खरंच त्याने अगदी लवकर सगळं उत्तम प्रकारे हाताळलं होतं, याचा सुबोधजींना आनंदही वाटत होता. पण त्याचं वागणं त्यांना सलत होतं. त्यांनी विचार केला की बोलावं त्याच्याशी, पण राग बाजूला ठेवायचा प्रयत्न करत होते. मात्र अयांशने स्पष्ट सांगितले होते की तो त्यांच्याशी तिरस्कार बाळगतो, त्यामुळे ते काहीच बोलू शकत नव्हते. अतुलजीसोबत मात्र अयांशचा चांगला सुसंवाद होता. तो प्रत्येक काम त्यांच्यासोबत चर्चा करून करत असे आणि तेही त्याला वडिलांसारखे मार्गदर्शन करत. त्यांना अजूनही आपल्या मोठ्या भावाची भीती वाटत होती. जेव्हा अतुलजी त्यांच्या समोर आले तेव्हा त्यांनी सुबोधजींच्या चेहऱ्यावरची उदासी ओळखली आणि समजून गेले की ते नक्की अयांशबद्दलच विचार करत आहेत. भाऊ, अयांशने तर सगळं छान सांभाळलंय, आता रियांशलाही समजावलं पाहिजे, अतुलजी म्हणाले. तर सुबोधजींनी हलकेच मान हलवली. हो अतुल, बरोबर सांगतोस, बोलतो त्याच्याशी, असं म्हणत ते निघून गेले. पाच वर्ष, फक्त पाच वर्ष त्यांचं वैवाहिक आयुष्य आनंदी होतं. त्यानंतर मात्र सगळं गुंतत गेलं, बिघडत गेलं. नातं केवळ समजुतीवर टिकून होतं, विशेषतः मुलांसाठी. या विचारांनी सुबोधजी अस्वस्थ झाले. ती सत्य लपूनही त्याला भेटली, एकदा नाही वारंवार, कधी ऑफिसच्या बाहेर, कधी घरात, कधी फोनवर. शालू, तुम्ही जो विश्वासघात केला तो तुम्हाला चूक वाटत नसेल, पण माझ्यासाठी ते खूप मोठं होतं. तुम्ही सगळं बदलून टाकलं होतं. बाबांनी बरोबर सांगितलं होतं, बायकांनी मर्यादेत राहावं लागतं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळाच तणाव आणि राग दिसत होता. संध्याकाळी अयांश घरी आला. त्याने आपल्या आईचा हात धरला आणि म्हणाला, आई, मी ना विचार करत होतो की अमायराच्या लग्नाला मामा मामी आले तर? अयांश, ते येणार नाहीत, शालिनीजींनी थोडक्यात उत्तर दिलं. तेव्हा तो म्हणाला, का आई? मी लहानपणापासून तिथे राहत आलोय. मी घरी आलो की मामा नेहमी मला सोडायला यायचे, पण दरवाजावरून परत फिरायचे. का? मला माहीत आहे तुम्ही काही सांगणार नाही. त्याच्या या प्रश्नावर शालिनीजींनी हळूच सांगितलं, एकदा प्रमोद खूप पूर्वी आला होता. त्याचा तुझ्या बाबांशी खूप मोठा वाद झाला. त्याने मला सोबत येण्यास सांगितलं, पण मी गेले नाही. पण त्या दिवसानंतर तो इथे कधीच आला नाही. चूक त्याची होती. त्याने संतापात तुझ्या बाबांवर हात उचलला होता.
माझा लहान भाऊ आहे तो. पण काय करावं मी? एकीकडे भाऊ होता आणि आणि दुसरीकडे तुमचे तथाकथित नवरे. भांडण का झालं होतं? कारण त्यानेही तेच पाहिलं होतं जे मी पाहत आलोय. आई, भाऊ आहे तो तुमचा. कोणताही भाऊ आपल्या बहिणीबद्दल अन्याय सहन करणार नाही. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तुम्ही फक्त त्यांच्यासाठी सगळं केलं. सगळे नातेसंबंध, स्वतःला, तुमचा आत्मसन्मान, हे सगळं. आई, तो माणूस यासाठी पात्र नाही. अयांश पुन्हा रागाने बोलत होता. थोड्या अंतरावर उभी तन्वी दरवाजात सुबोधजींना उभं पाहत होती. त्यांच्या डोळ्यात अश्रू आणि असहाय्यता पहिल्यांदाच दिसत होती. तिला आश्चर्य वाटलं. शालिनीजींनी अयांशच्या गालावर हात ठेवत शांत स्वरात म्हणाल्या, अयांश, काही गोष्टी जशा आपण विचार करतो तशा नसतात. तुझ्या बाबांसोबतही तसंच आहे. जेव्हा एखाद्या नात्यात आत्मसन्मान अतिमहत्त्वाचा ठरू लागतो तेव्हा तो अहंकार होतो. लहान सहान गोष्टींवर याची चर्चा करून नातं खराब होतं. हो, ही गोष्ट कदाचित तुझ्या दृष्टीने किंवा कोणाच्याही दृष्टीने चुकीची वाटेल, पण माझ्यासाठी आई, तुम्ही चूक करताय. अयांशने तिचं बोलणं तोडतच तन्वीची नजर पुन्हा दरवाजात उभ्या सुबोधजींकडे गेली. अयांशच्या शब्दांनी त्यांचा चेहरा गंभीर झाला. आई, ते पात्र नाही. मगही तुम्ही का का स्वतःला सतत यात झोकून देता? मामा म्हणाले होते ना, चला माझ्यासोबत. तुम्ही गेल्या असत्या, तुमचं आयुष्य सोपं झालं असतं. शालिनीजींनी त्याच्या गालावरचा हात हलकेच खाली केला आणि म्हणाल्या, तू समजणार नाहीस, काळजी करू नकोस. सुबोधजी आत आले. त्यांनी गडद नजरेने त्या दोघांकडे पाहिले आणि त्यांच्या खोलीत निघून गेले. तन्वी अजूनही त्यांच्याकडेच पाहत होती. तुम्ही बरोबर म्हणालात आईत, ते कधीच समजणार नाही. तुम्हाला कोणीच समजणार नाही. तुम्ही हे जे करताय, ज्या व्यक्तीसाठी करताय, जर त्यानेच समजून घेतलं नाही तर दुसरा कोण समजून का घेणार? सुबोधजींनी काही प्रतिक्रिया दिली नाही. ते तसेच खोलीत निघून गेले. त्यांच्या चेहऱ्यावर अस्वस्थतेचे भाव उमटले होते. खोलीत बसून ते विचार करत राहिले, अयांशला आपण कसं समजावू शकतो? दुसऱ्या दिवशी अमायराच्या साखरपुड्यासाठी दागिने घ्यायचे होते, म्हणून शालिनीजींनी सराफाला घरी बोलावलं. हॉलच्या टेबलवर वेगवेगळ्या प्रकारचे महागडे हार, अंगठ्या, मंगळसूत्र, पैजण आणि बरेच दागिने ठेवले होते. जणू काही प्रदर्शन मांडलं होतं. सराफ प्रत्येक दागिन्याची अशी प्रशंसा करत होता जणू सगळेच अनमोल होते. हे बघा मोठ्या वहिनी, नवीन डिझाईन आलंय. सराफाने एक सुंदर हार शालिनीजींकडे वळवला. त्या ते पाहू लागल्या आणि पुढच्या क्षणी अमायराकडे बघून म्हणाल्या, अमायरा बघ बेटा, साखरपुड्यासाठी कसा वाटतोय? छान आहे मोठी मम्मा. हो वहिनी, लेटेस्ट फॅशन आहे. सौरवीही ते पाहू लागली. सगळे दागिने पाहत होते. शालिनीजींनी पाहिले की तन्वी जवळपास नव्हती. त्यांनी आवाज दिला तेव्हा ती आली. सौरवीने पाहून चेहरा वाकडाच केला.
तन्वी, तूही तुझ्यासाठी काही बघ. शालिनीजींच्या या बोलण्यावर तिने नकार दिला, पण त्या ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हत्या. अखेर तन्वीने एक साधेसा हलकासा हार निवडला. ते पाहून सौरवी व्यंग्य करत म्हणाली, निवडू शकतेस सूनराणी, सासरच्यांसारखेच आहे. हो काकू, काय आहे ना, मला लेटेस्ट फॅशनपेक्षा साधेपणा जास्त आवडतो. तन्वी उत्तर देणार नाही असे होणे शक्यच नव्हते. सौरवी तोंड वेंगाळत राहिली. सुबोधजी खूप शांत होते. यामुळे शालिनीजींच्या मनात भीती निर्माण झाली. कधी राग उफाळून येईल काही सांगता येत नव्हते. काल तन्वीने जे काही बोलले होते ते त्यांनी ऐकले होते, पण ते काहीच बोलले नाहीत. त्यामुळे शालिनीजींची चिंता अधिकच वाढली होती. अयांशचे वागणे त्यांच्या बाबतीत अजूनही तसेच होते. ऑफिसमध्ये तो त्यांना दुर्लक्षित करायचा आणि घरीही त्याचे तसेच चालू होते. कामावरून घरी आल्यावर सुबोधजींनी आपल्या खोलीत जाताना रेयांशकडे पाहिले आणि त्याच्याकडे गेले. रेयांश आपले जॅकेट आणि शूज काढत होता. सुबोधजींनी आवाज दिला, रेयांश. ये येस डॅड. तो गडबडला. सुबोधजी खोलीत शिरले आणि म्हणाले, अयांशने सगळं व्यवस्थित शिकून घेतलंय. सगळ्यांसोबत उत्तम काम करत आहे. आता तुलाही आपल्या मोठ्या भावासारखं लक्ष द्यायला लागेल. उद्यापासून ऑफिसला येण्यास सुरुवात कर. ऑफिसला जायचं ऐकूनच तो अस्वस्थ झाला. काय डॅड, मी तिथे काय करणार? त्याच्या तोंडून अचानक बाहेर पडलं, पण सुबोधजींचा कठोर चेहरा पाहून तो गप्प बसला. ओ ओके डॅड, एवढंच बोलून तो शांत बसला. सुबोधजी त्याच्या खोलीतून बाहेर पडले. ते गेल्यावर रेयांशने संतापाने आपले बूट एका कोपऱ्यात फेकले. काम, मोठा भाऊ, ऑफिस, ओ गॉड, हे सगळं काय चाललंय? चिडलेल्या स्वरात तो बोलला. त्याने खिशातून सिगारेट काढली, लायटर लावले आणि ओढू लागला. एकतर हा भाऊ सो कॉल्ड आदर्शवादी पती बनून फिरतोय. स्वतःच्या बायकोला हातही लावू शकत नाही आणि दुसऱ्यालाही लावू देत नाही. तो संतापून अयांशबद्दल विचार करत होता. तन्वी खोलीतच होती. अयांश अजून आला नव्हता. त्यामुळे ती त्याच्या पुस्तकांमधून एक पुस्तक उचलून वाचू लागली. काही वेळाने तिला झोपसर वाटू लागली, म्हणून तिने पुस्तक बाजूला ठेवले आणि फोन हातात घेतला. सोशल मीडियावर एका जुन्या मैत्रिणीचा फोटो दिसला. सोबत एक मुलगा होता आणि कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, लव्ह ऑफ my life. ते वाचून ती हसली आणि स्वतःशीच पुटपुटली, लव्ह ऑफ my life. अरे बाबा, याआधी सूर्यही लाईफलाईन होता. म्हणजे काहीही आज हा, उद्या तो. खरं प्रेम असं असतं का? प्रेम म्हणजे ऋतू नाही की बदलत राहील. साथ द्यायचे वचन आयुष्यभराचं असतं. ब्रेकअप किंवा घटस्फोट हे प्रेमात असूच नाहीत. इतक्यात काहीतरी आवाज आला आणि ती दचकली. अरे देवा, आई कशी तिच्या त्या नवऱ्याला सोडेल? उफ, हे प्रेम ना भारीच तापदायक आहे. तन्वी, तू खूप नशीबवान आहेस. तिने हसून सुटकेचा श्वास घेतला. थोड्या वेळाने अयांश आला. आज बाकीच्या दिवसांच्या तुलनेत तो जरा उशिराच आला होता. तन्वीला जागं पाहून तो आश्चर्यचकित झाला. अजून झोपली नाहीस? झोपले, डोळे उघडे ठेवून तुझ्याशी बोलते. तिच्या या बोलण्यावर तो हसला. Okay, I am sorry. अयांशला हसताना पाहून तन्वीच्या ओठांवरही हसू उमटले. अरे बाबा, मी मजा करत होते. आणि मिस्टर न्यू बिझनेसमॅन, तुझ्या कामाचं काय चाललंय? तिने नेहमीच्या मिश्किल अंदाजात डोळे मिचकावत विचारले. एक क्षणभर तो गप्प राहिला. नंतर हसत म्हणाला, बिझनेस ठीक चाललाय, पण तू काय सांग, आज फोन हातात कसा काय? तन्वीला काहीतरी आठवले आणि ती म्हणाली, अरे झालं असं की पुस्तक वाचता वाचता मी फोन उघडला आणि एका मैत्रिणीचा लव्ह ऑफ my life नावाचा टाइमपास पाहिला. अरे तुला तो टाइमपास वाटतो? अयांशने विचारले. अरे हो ना, दीड वर्षापूर्वी तिच्या आयुष्यात रोहन होता, मग विवान, त्यानंतर सूर्या आणि आता नवीन एक. हे तर अगदी सोपं आहे. तन्वीची ही थेट बोलण्याची शैली ऐकून अयांशला हसू आवरता आलं नाही. हम्म, खरं प्रेम असेल तर ते सिद्ध करायला किंवा मिरवायला लागत नाही. दिखावा हा प्रेम नाही आणि प्रेम कधीही जगासमोर सिद्ध करण्याची गरज असत नाही. दोघांचा यापुढील संवाद ऐकण्यासाठी तुम्हाला आपल्या या कथेचे पुढचे भाग पाहावे लागतील. तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.